ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कल्याण शीळ रस्त्याला हरिभक्त परायण श्री संत सावळाराम महाराज म्हात्रे यांचं नाव देण्यात आलंय. यानंतर वारकरी संप्रदायाकडून या निर्णयाचं स्वागत करत डोंबिवलीतील विठ्ठल मंदिरात भजन कीर्तन करत तसेच एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला गेला. तसेच कल्याण शीळ रस्त्याला हरिभक्त परायण संत सावळाराम महाराज म्हात्रे हे नाव देण्यात आलंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांचे वारकरी संप्रदायाकडून आभार मानण्यात आले.
रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. परमपूजनीय ब्रह्मलीन सद्गुरू वामनबाबा महाराज, परमपूजनीय स्वानंद सुखनसी सावळाराम बाबा महाराज, तसेच स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य वासुदेवजी महाराज यांना साष्टांग दंडवत. आपल्या या सभेचे या स्थानिक आपल्या सर्वांचे लाडके सुप्रसिद्ध आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी या वारकरी संप्रदायाला एक संतांचं नाव मिळवून देण्याचं कार्य येथे असं लोकप्रिय नाव कसं मिळवून द्यावं, अगदी कमी वेळामध्ये त्यांनी सर्वांच्या मागणीला मान देऊन सर्वांच्या वारकरी संप्रदायाचं मन जिंकून कसं घ्यावं त्यांच्याकडनं आपण शिकलो आहोत. अगदी संतांना ज्ञान कसा न्याय कसा मिळवून द्यावा हे त्यांच्याकडनं आपण आदर्श घडवून दे त्यांनी देण्याचं काम केलं आहे.
मी प्रणाली नितेश म्हात्रे. आज या ठिकाणी जाहीरपणे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले लोकसभेचे खासदार श्री श्रीकांत शिंदे साहेब यांचा मी जाहीरपणे आभार मानते. मीच काय, आमचे संपूर्ण आगरी समाज आणि जे वारकरी संप्रदाय आहेत ते सर्वजण मिळून आम्ही इथे भजन करून आम्ही या याद्वारे आमचा आनंद व्यक्त करतोय की आपण आमच्या सावळाराम बाबांच्या ज्या कार्याला आपण नाव दिलं, रस्त्याला नाव देऊन त्यांच्या कार्याचा गुणगौरव केला, याबद्दल आम्ही खूप खूप आपले आभारी आहोत. धन्यवाद साहेब.
मी मनापासून या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मनापासून आभार मानतो. जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. आमच्या या ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील या पंचक्रोशीत असणाऱ्या संत सावळाराम महाराज यांच्या नावाचा या कल्याण शीळ रोडला नामकरण केला, नामकरण मंजूर केला या कॅबिनेट मीटिंगमध्ये. त्यामुळे आम्ही या संपूर्ण राज्याचे जेवढे ज्या शिवसेना, भाजप आणि सर्व आमदारांचे, मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो. आणि याचा संपूर्ण श्रेय आपल्या या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब आहे यांच्या मागणीनुसार या रोडला नाव देण्यात आलेलं आहे. आम्ही सर्व तुम्ही बघत असाल या पंचक्रोशीतील सर्व संप्रदायाचे आमचे ठाणे जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष चेतन महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या सर्वांचं मनापासून आम्ही आभार मानतो.
आपण जर बघितलं तर.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.